तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मी आलेलो आहे ऊसाच्या शेतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर पश्चिम महाराष्ट्र झाला, आपला अहमदनगर जिल्हा, परत बीड जिल्हा, त्याच्यासोबत सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ऊस पिकाची शेती तिथं केलेली पाहायला मिळते. सांगली साताऱ्याचे शेतकरी शंभर टनापेक्षाही प्रति एकरातून तिथं जास्तीत जास्त उत्पन्न आपल्या ऊस पिकाचं घेताना सुद्धा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस ऊस पिकाचा सुरूचा ऊस तोडून जातो, ज्यावेळेस आपण खोडवा धरतो तर खोडव्यामध्ये सगळ्यात जास्त शेतकरी एक चूक करतात. तर ती चूक कोणती आहे मित्रांनो? हा जे काही ऊसाचं पाचट आहे तर ते भरपूर सारे शेतकरी तिथं जाळून टाकताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु शेतकरी मित्रांनो, या ऊसाच्या पाचराटामध्ये जे काही ऊसानी अन्नद्रव्य आपल्या जमिनीतून अपटेक केलेले आहे तर ते ऊसाच्या पाचराटामध्ये सुद्धा आपल्याला काही साठून राहिलेले पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, ऊसाचं पाचरट माझा एक मोलाचा सल्ला आहे, कोणी जाळून न टाकता त्याची चांगल्या प्रकारे आता ह्या शेतामध्ये इथं कुट्टी केलेली तुम्ही पाहू शकता. तर बारीकशी छान प्रकारे आपल्याला कुट्टी करून घ्यायची आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे की ऊसाचं पाचरट आपल्याला लवकरात लवकर कुजण्यासाठी नेमकं काय उपाययोजना तिथं करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या ऊसाच्या पाचरट कुजून त्याचं लवकरात लवकर आपल्या ऊस पिकाला जो काही आपण खोडवा धरणार आहे तर त्याच्यासाठी तिथं जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर कुट्टी करून झाल्यानंतर आपल्याला जी दुसरी गोष्ट करायची आहे तर ती म्हणजे आपल्या ज्या ऊस पिकाच्या बगला असतात तर त्या बगला तिथं फोडून घ्यायच्या आहेत. याचा फायदा काय होईल शेतकरी मित्रांनो, एकतर आपल्या ऊस पिकाचा जो फुटवा आहे तर तो सुद्धा तिथं चांगला निघेल आणि दुसरा फायदा म्हणजे ही जी काही माती आहे तर ही माती आपल्याला ह्या पाचराटावरती काहीशा प्रमाणात तिथं पडलेली पाहायला मिळेल. थोडंफार प्रमाणात ही जी पाचरट आहे तर ते आपल्याला माती आड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पुढची जी प्रक्रिया करायची आहे तर ती प्रति एकरासाठी आपल्याला जे सिंगल सुपर फॉस्फेट या नावाचं खत असतं तर सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला प्रति एकरासाठी दोन बॅगा टाकायच्या आहे. दोन बॅगा टाकून झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही ऊसाला पाणी देऊन घ्यायचं आहे. मित्रांनो, पाणी देऊन झाल्यानंतर एक Patil Biotech कंपनीचं डिकम्पो या नावाचं एक प्रोडक्ट उपलब्ध आहे. मित्रांनो, डिकम्पो आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे प्रति एकरासाठी. त्याची स्लरी तयार करायची आहे. स्लरी कशी तयार करायची? डिकम्पो जे आहे तर ते आपल्याला दोनशे लिटर जे काही पाण्याची टाकी असते छोटी, तर त्या पाण्याच्या टाकीमध्ये टाकायचं आहे. पाण्याच्या टाकीमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन किलो गूळ आणि त्याच्यासोबतच एक पावशेर बेसन पीठ टाकायचं आहे, जे एक लिटर डिकम्पो त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. ही स्लरी बनवायची आहे. दोन दिवस झाडाच्या सावलीखाली तशीच ठेवायची आहे. जे काही बॅक्टेरिया असतात तर ते त्याच्यामध्ये मल्टिप्लाय होतात. सकाळ संध्याकाळ आपल्याला एखाद्या काटेच्या सहाय्याने जे काही द्रावण आहे तर ते हलवून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. ढवळून झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, फवारणी पंप चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा आहे. केमिकल आपण फवारलेले असतात तर त्याच्यामुळे प्रॉपर आपल्याला जो फवारणी पंप आहे तर तो धुवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, धुवून झाल्यानंतर फवारणी पंपाच्या सहाय्याने आपल्याला जे काही दोनशे लिटर पाणी आहे तर ते प्रति एकरावरती आपल्याला पाचराटावरती फवारणी करायची. याचा फायदा असा होईल, हे जे काही डिकम्पोमधले जे बॅक्टेरिया आहेत तर ते लवकरात लवकर आपल्या पाचराटावरती पडतील, पाचराटाचं विघटन करायला तिथं सुरुवात होईल आणि झटपट आपल्या पाचराटाचं तिथं विघटन झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा फायदा आपल्याला जबरदस्त होणार आहे. हे जे काही पाचरट आहे तर ह्या पाचराटामुळे आपल्या जमिनीचा जो काही सेंद्रिय अर्क आहे तर तो सुद्धा आपल्याला तिथं सुधारलेला पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर पाण्याची टंचाई असेल तर पाण्याचं जे बाष्पीभवन होत राहतं तर ते बाष्पीभवनसुद्धा तिथं होणार नाही. म्हणजे पाण्याची सुद्धा तुम्हाला टंचाई तिथं पडणार नाही. पाण्याचं बाष्पीभवन न झाल्यामुळं आपल्याला ऊस पिकाला तिथं कमी पाणी जरी दिलं तरीसुद्धा तिथं चालू शकतंय. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या शेतामध्ये तिथं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. लवकरात लवकर झटपट पाचट कुजण्यासाठी हा मूळ मंत्र तिथं वापरणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असला, हे व्यवस्थापन करून झाल्यावर तुम्हाला कसा रिझल्ट आला आहे, चांगला रिझल्ट आला असला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राम राम.